साहेब आणि आपले उद्याचे होणारे आमदार माननीय जानकर साहेब आणि आज मोहिते पाटील परिवारावर प्रेम करणारे आपली माणसं, आज आपण माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज वाड्यावर उपस्थित आहोत. आणि आज गेले 8 दिवस झाले सगळ्या गल्लीबोळीत जाऊन, सगळ्या घरात जाऊन आपण आज बैठकी घेतल्या आणि जे प्रेम आणि विश्वास सर्व लोकांनी आपल्या मोहिते पाटील परिवारावर दाखवलाय ते बघून मला खूप आनंद होतो. आणि जानकर साहेब, आज तुम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आज हे लोक बघून असं वाटतंय तुम्ही आजच आमदार झालाय. आणि आज माळशिरसचा विकास असो, आज अकलूजचा विकास असो, आज हे माननीय सहकार महर्षी आणि माननीय मोठ्या दादांमुळे झालं. आणि आपला विकास म्हणजे आज विकासाला झाला पाहिजे. तर आपण विकासाला मतदान म्हणजे तुतारीला मतदान म्हणजे विकासाला मतदान म्हणजे मोठ्या दादांना मतदान. तर आपण तुतारी वाजवलेल्या माणसाला मतदान करू आणि पुढच्या 20 तारखेला आपण माननीय उत्तमराव जानकर साहेबांना निवडून आणू, भरघोस मताने निवडून आणू. आज मला सर्व उपस्थित मान्यवर सगळ्यांना मला हे सांगूसं वाटतंय की आज जेवढे लोक समोर बसलेले आहेत सर्व लोकांनी आज एक एक माणसाच्या मनात जाऊन आज तुतारीची सगळ्या घरात जाऊन मनात, सगळ्यांच्या मनात तुतारी वाजवल्या माणसाची छाप सोडली आहे. तर सगळ्यांना मनापासून एकदा सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा एकदा. आज मला तुमच्यावर खूप अभिमान वाटतो. तर आज गेल्या काही दिवसापूर्वी बाळदादांनी एक शब्द दिलाय, 1,01,000चं मतदान करायचंय की नाही आपल्याला? चांगलं आहे. तर आज आपण त्यांचं आज आपला शब्द पाळू, दादांचा शब्द पाळू आणि आपले होणारे आमदार माननीय उत्तमराव जानकर साहेबांना निवडून आणू हीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.